स्वतःच्या खाजगी ऑडी गाडीवर लाल दिवा लावून फिरणाऱ्या आणि अवाजवी सरकारी सोयीसुविधांची मागणी करत चमकोगिरी करणाऱ्या पूजा खेडकर या दोन हजार तेवीस बॅचच्या I A S अधिकारी असून जून महिन्यात प्रशिक्षणार्थी अधिकारी म्हणून त्यांची पुण्यामध्ये नियुक्ती झाली. त्यानंतर चमकोगिरी केल्याने वादात सापडलेल्या पूजा खेडकर यांनी वाशिममध्ये बदली करण्यात आली. पूजा खेडकर या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कन्या आहेत. दिलीप खेडकर हे राज्याच्या प्रदूषण विभागाचे आयुक्त राहिलेले आहेत. सेवानिवृत्त झाल्यावर वंचितांच्या पाठिंब्यावर त्यांनी अहमदनगर दक्षिणमधून यंदाची लोकसभा निवडणूक लढवली. तर आई डॉक्टर मनोरमा खेडकर या बालेगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. ट्रेनी I A S अधिकारी पूजा खेडकर यांचा आणखीन एक कारनामा उघड झाला आहे. पूजा खेडकर यांनी अपंग असलेले सर्टिफिकेट दाखवून यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा दावा केला जातोय. पूजा खेडकर यांनी व्हिज्युअल इम्पॅक्ट म्हणजेच दृष्टीदोष असल्याचं सर्टिफिकेट दाखवून I A S पदरात पाडून घेतल्याची माहिती आहे. यू पी एस सीने सहा वेळा दिल्लीच्या एम्समध्ये वैद्यकीय चाचणीसाठी बोलवूनही त्या गेल्या नाहीत. कुठल्या तरी सेंटरमधून त्यांनी एम आर आय अहवाल मिळवला आणि त्या आधारे त्या कलेक्टर झाल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे पूजा खेडकर यांचे कलेक्टर बनणे हेच वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे. पूजा खेडकरांचे I A S पद वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. यू पी एस सी आणि सॅटने विरोध केला असतानाही त्यांना I A S पद कसं देण्यात आलं? त्यांच्या नियुक्तीमागे कुठल्या राजकीय नेत्याने आपलं वजन वापरलं असे प्रश्न आता विचारले जात आहेत. पूजा खेडकर यांनी I A S बनण्यासाठी काय केलं हे पाहूयात. पूजा खेडकर यांनी यू पी एस सीची परीक्षा व्हिज्युअल इम्पॅर्ड प्रवर्गातून दिली आहे आणि त्यांनी मेंटल इलनेस आहे अशी सर्टिफिकेटे सादर केली. पूजा खेडकर त्या आधारे विशेष सवलत मिळून त्या I A S बनल्या. जर ही सवलत त्यांना मिळाली नसती तर त्यांना जितके मार्क्स मिळाले होते ते पाहता त्या I A S होणे अशक्य होतं. पूजा खेडकरांना जेव्हा I A एसचा दर्जा मिळाला तेव्हा यू पी एस सीने त्यांची वैद्यकीय चाचणी करायचं ठरवलं. मात्र तब्बल सहा वेळा पूजा खेडकर यांनी वैद्यकीय चाचणीला उपस्थिती राहण्याचे टाळलं. सर्वात आधी बावीस एप्रिल दोन हजार बावीसला दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांची वैद्यकीय तपासणी करायचं ठरलं. मात्र आपल्याला कोविड झाल्याचं कारण देत पूजा खेडकर यांनी जाण्याचं टाळलं. त्यानंतर सव्वीस मे दोन हजार बावीसला पुन्हा एम्स रुग्णालयात तर सत्तावीस मे दोन हजार बावीसला दिल्लीतील सफदरजंग जंग हॉस्पिटलमध्ये चाचणीसाठी बोलवण्यात आलं. मात्र पूजा खेडकर अनेकदा बोलवून देखील वैद्यकीय चाचणीसाठी गेल्या नाहीत. त्यानंतर एक जुलैला त्यांना पुन्हा एम्समध्ये बोलवण्यात आलं, पण त्या गेल्या नाहीत.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीसला पूजा खेडकर एम्स रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी तयार झाल्या. तिथे त्यांना दोन सप्टेंबरला एम आर आय चाचणीसाठी उपस्थित राहण्यास सांगण्यात आलं. पूजा खेडकर यांच्या दोनही डोळ्यांची दृष्टी कशामुळे नाहीशी झाली याची तपासणी न्यूरोलॉजिस्ट यांच्या उपस्थितीत या दिवशी होणार होती. मात्र एम्स रुग्णालयातील ड्युटी ऑफिसरने अनेकदा प्रयत्न करूनही पूजा खेडकर एम आर आयला उपस्थित राहिल्या नाहीत. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला पुन्हा पूजा खेडकर यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी पुन्हा नकार दिला. मात्र त्यानंतर त्यांनी एका एम आर आय सेंटरमधून अहवाल आणून तो यू पी एस सीला सादर केला. मात्र यू पी एस सीने त्याला हरकत घेतली आणि सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल अर्थात सॅटमध्ये पूजा खेडकर यांच्या निवडीला आव्हान दिलं. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला सॅटने पूजा खेडकर यांच्या विरोधात निकाल दिला. मात्र त्यानंतर असं काय घडलं की पूजा खेडकर यांनी सादर केलेले ते एम आर आय सर्टिफिकेट ग्राह्य धरण्यात आलं आणि त्याची नियुक्ती वैध ठरवून त्यांना I A S दर्जा देण्यात आला, हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. राजकीय हस्तक्षेपाशिवाय हे शक्य आहे का असा प्रश्न त्यामुळे विचारला जातोय. आता पूजा खेडकरांनी खोटी कागदपत्रे दाखवून I A S मिळवलं, हे जर सिद्ध झालं तर केंद्र आणि राज्य शासन त्यांच्यावर काय कारवाई करणार हे पाहावं लागेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी Oneplus Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.